अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे निर्णय पाहता त्यांचं डोकं फिरलंय का असं म्हणण्याची वेळ आली आहे. कारण अमेरिकेनं भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लादलाय, त्यामुळे त्याचा परिणाम थेट भारताच्या निर्यातीवर होणार आहे. भारतीय वस्तू अमेरिकेत महागड्या होणार आहेत. त्यामुळे भारतीय वस्तूंची मागणी आजपासून आपसुकच घटणार आहे. त्यामुळे भारतानेही यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू केलाय. पण अमेरिकेनं भारताची कोंडी करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही अमेरिकेनं भारतावर असाच राग काढल्याचा इतिहास आहे. पण त्याचं जेव्हा जोरदार प्रतिउत्तर दिलं होतं तेव्हा हे प्रकरण एकोणीसशे त्रेसष्टचं आहे आणि तेव्हापासून अमेरिकेच्या मनात भारताबाबत आकस आहे. भारतानं त्यावेळेला अमेरिकेला दणका दिला होता, त्यामुळे नुकसान सहन झालं होतं. तसेच अमेरिकेच्या विश्वासार्हतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. नुकतेच याबाबत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी खुलासा केलाय. एका मुलाखतीत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं होतं की अमेरिकेनं भारतासोबत एकोणीसशे पासष्ट पासून संरक्षण करार करणं बंद केलं होतं. एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार सहा दरम्यान एका दुसरा अपवाद वगळता भारतानं एकही करार केलेला नाही. अमेरिकेच्या आकसामुळेच भारताला इतर पर्याय शोधावे लागले. भारतानं माजी सोव्हिएत युनियन आणि नंतर रशियासोबत संरक्षण कराराला प्राधान्य दिलं, त्यामुळे भारताची संरक्षण घडी पुन्हा बसली. अमेरिकेनं आपल्या धोरणात दोन हजार पाच ते दोन हजार सहा मध्ये बदल केला. पण भारतानं या काळात रशियासोबतच नाही तर ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीसोबत संरक्षण करार केले. अमेरिकेनं त्यानंतर भारताला नऊ सी एकशे तीस विमान विकण्याचा प्रयत्न केला, पण भारतानं ही ऑफर नाकारली. अमेरिकेने एकोणीसशे पासष्ट ते दोन हजार सहा दरम्यान भारतासोबत एकही संरक्षण करार केलेला नाही. एकोणीसशे पासष्टमध्ये नेमकं काय झालं होतं? एकोणीसशे बासष्टमध्ये भारत चीन युद्धानंतर भारताला एअर डिफेन्स सिस्टम मजबूत करायची होती. यासाठी भारतानं अमेरिकेकडे एफ एकशे चार खरेदी करण्याची इच्छा व्यक्त केली, पण अमेरिकेनं या कराराला नकार दिला. उलट पाकिस्तानला एफ एकशे चार फुकट दिलं. त्यामुळे भारताला अमेरिकेच्या मनात काय आहे ते कळलं. त्यामुळे भारतानं रशियाकडे मोर्चा वळवला आणि त्यांच्याकडून मिग एकवीस लढाई विमान खरेदी केली. इतकंच काय तर तंत्रज्ञान देखील समजून घेतलं. त्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यात एकोणीसशे पासष्टला युद्ध झालं, तेव्हा पाकिस्ताननं अमेरिकेच्या एफ एकशे चार विमानाचा वापर भारताविरुद्ध केला. पण या युद्धात भारताचे मिग एकवीस त्यापेक्षा सरस ठरले. त्यामुळे अमेरिकेला हा पराभव सहन झाला नाही.